बघा खूप छान वाटतंय इथं, व्ह्यू खूप छान आहे. बघा बघा आमची कायरा आणि आमचा छोटू कसं मातीत खेळतो. हे बघा तो चिडलेला आहे कारण त्याला इथे खाली उतार वळण आहे, तिथं बोलतात वॉटरफॉल आहे, तिथं जायचंय. त्याच्यामुळे मी त्याला जाऊन नाही दिलं तर तो चिडलाय. हे बघा कसे मातीत खेळतात. त्यांना खूप मजा येते अशी माती खेळायला. कायराची कायराचं बघा कसं चाललंय.
आला.
बघा आमची कायरा आणि आमचा छोटू कसं मातीत खेळतो.
हे काय, आमची मम्मी घाबरती.
हे बघा
आमची मम्मी डरपोक आहे.
तो चिडलेला आहे कारण त्याला इथे खाली एक उतार वळण आहे, तिथं बोलतात वॉटरफॉल आहे, तिथं जायचंय. त्याच्यामुळे मी त्याला जाऊन नाही दिलं तर तो चिडलाय.
अरे दादाच घेऊन जातात मग.
हे बघा कसे मातीत खेळतात ते. त्यांना खूप मजा येते अशी माती खेळायला. कायराची कायराचं बघा कसं चाललंय.
आता आम्ही इथे आलोय. एक चहा वगैरे इथं सगळं भेटतं, चहा नाश्ता. जर कोणाला हवे असेल ना तर तुम्ही इथे नक्की या. ह्या ताई सांगतील कुठे आहे ते. सांगा ताई, तुमचं नाव?
माझं नाव रुपाली संतोष बावळेकर, गाव अ, मेटगुताड, महाबळेश्वर मेटगुताड,
हे कुठं आहे हे? हा,
स्वरा फूड कॉर्नर.
हा, यांचं स्टॉल आहे तिथे, नक्की तुम्ही भेट द्या. खूप छान आम्हाला टेस्ट, वडापाव खूप आवडला, गरम गरम टेस्ट होती. आणि नक्की त्यांना येऊन इथं भेट द्या. आणि मेन म्हणजे यांचं जे चहाचं प्रीमिक्स आम्ही घेतलं ते आम्हाला खूप आवडलं. किती रुपयाला?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे.
गुळाचा बासुंदी चहा.
हा, तो फेमस आहे ते बोलतात.
हां
तर तुम्ही नक्की एकदा येऊन इथलं टेस्ट करा आणि सांगा की त्यांना कसं, म्हणजे सपोर्ट द्या त्यांना. चला, बाय.
हां, बाय बाय. एवढं.